बाबासाहेबाला मानत असाल ना, तर हा व्हिडिओ बघा. बघितला ना, बाबासाहेबाचा फोटो जाळला ह्या नराधमानं. बाबासाहेबाचा फोटो जाळला ते ग्वाल्हेरमध्ये अनिल मिश्राच्या जांग्यानं. ह्या एका बापाचा नाही आहे अनिल मिश्रा आणि त्याचे चोंगे एका मापाचे नाही आहेत. त्या कारणानं मी तुम्हाला सांगतो, हा जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे. बाबासाहेबाला मानत असाल तर कमेंटमध्ये जय भीम लिहा आणि शेअर झाला पाहिजे आणि अनिल मिश्रापर्यंत हा पोहोचला पाहिजे. अरे भडवीच्या गु खाया नंगचोटा सवर्णवादी नपुंसक छक्क्या अनिल मिश्रा, तुया तो तुया लेडपाप तो चेहरा दाखवून राहिला नाही. बाबासाहेबाचा फोटो जाळून काय सांगायचा प्रयत्न करत आहे तुम्ही? काय दाखवण्याचा प्रयत्न करत आहे का? भीमा कोरेगाव लढायचं आहे का तुम्हाला? भीमा कोरेगाव लढायचं आहे काय तुम्हाला? भीमा कोरेगाव लढायचं असन तर आमचे पाच माणसंच, फक्त पाच माणसंच काफी आहे. तुमची कितीही असन लोक, त्यांचा नरडीचा घोट घ्यायसाठी आम्हाला फक्त पाच लोकच पाहिजे आमचे. खाजू नका रे आमच्याचे, खाजू नका. आणि जेव्हा मापाशी हा व्हिडिओ आला तेव्हा माय रक्त सळसळायला लागलं. तर बाबासाहेबाचा जो फोटो जाळला, तर माझा एकाच महाराष्ट्रातल्या पोलीस प्रशासनाला आणि ग्वाल्हेरच्या पोलीस प्रशासनाला माझं एकच म्हणणं आहे आणि सगळं आपल्या भारतातल्या पोलीस प्रशासनाला माझं एकच म्हणणं आहे, यांच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. यांच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. कारण माझं एकच म्हणणं आहे, अशा अनिल मिश्रासारख्या जातीवाद्याले, मनुवाद्याला सोडायचं नाही आहे. आणि याचे चोंगे, याचे जांगे हे शांतता भंग करत आहे दादा. जो बाबासाहेबाचा फोटो जाळून राहिले, पुतळे जाळून राहिले, सांगण्याचा प्रयत्न हा करू राहिले का तुम्ही बाप, तुम्ही मर्द आहे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे का? अरे तुम्ही मर्द नाही, छक्क्या, तुम्ही छक्के, छक्क्याची औलाद आहात तुम्ही. कळलं काय? ज्या मायने तुम्हाला जन्म दिला ते माय म्हणत असन, मी छक्क्याला जन्म दिला, मर्दाला नाही. कारण सगळ्या जनतेचा बाप बाबासाहेब आंबेडकर आहे आणि तिच्या मायलाही माहीत असन अनिल मिश्राच्या आणि या जांग्याच्या मायलाही माहीत असन, तरी पण यांचं असं म्हणणं आहे की बाबासाहेबाची जे चर्चा आहे, बाबासाहेबाचे जे विचार आहे, बाबासाहेबाचे जे चरित्र आहे, हे जगापर्यंत पोहोचलं नाही पाहिजे. त्या कारणामुळं हे असे अनिल मिश्रासारखे काय गांडे लोक, मनुवादी, गुखाई लोक कांड करून राहिले. अरे कितीही फोटो जाळा, कितीही पुतळे तोडा, काही फरक पडत नाही. अरे भडवीचे आहे हो, जेवढे तुम्ही जाळता ना त्याच्यापेक्षा डबल न ह्या धर्तीवर, ह्या जगात पुतळे पोस्टर लावले जाते.
तुमची औकात फक्त जाळण्याची आहे, तुमची औकात फक्त लावण्याची फोटो नाही आहे, पुतळे लावण्याची औकात नाही तुमची. आणि समजून राहिलं का तुम्हाला शिकवणच कशी दिली आहे तुमच्या मायबापानं? कारण तुम्ही कुत्र्यापेक्षा बेहतर लोक आहात. जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे व्हिडिओ हा, अनिल मिश्रापर्यंत पोहोचला पाहिजे. भाड खाऊ अनिल मिश्रा. आणि तुझे चोंगायले समजून सांग, भीमा कोरेगाव घडायला लावू नकोस, नाही तर नरडीचा घोट पिऊन टाकन बेटा, नरडीचा घोट. दिसणार ना तुम्ही. बाबासाहेबाच्या पुतळ्याले काय, तुम्ही फोटोले धक्का लावू शकत नाही. अरे सामन्यावर ये ना, एका मायचे दूध पेले असाल तर या सामन्यावर, मैदानात या. कशाले चेहरे दाखवत नाही, काऊन लपता? हा, छक्के आहे का तुम्ही? छक्क्याची औलाद आहे काय? बांगड्या भरल्या काय? मर्द असाल तर ये ना, दोन दोन हात करू. हा, गांड फाटते काय? अरे छक्के आहे हो, ग्वाल्हेरमध्ये काय तमाशे करून राहिले? हा, अरे तुम्ही कितीही प्रयत्न केला मिटवण्याचा, मिटणार नाही, कारण सूर्य आहे, धगधगता सूर्य आहे तो माणूस. त्या माणसाच्या मुळं तुझे माय बाप, तुझे लेकरं बाकरं तुम्ही जगून राहिले त्याच्या भरोश्यावर. त्या माणसाच्या भरोश्यावर तुझ्या माय बाप, येणारी पिढी, गेलेली पिढी आणि तूही जगून राहिला. दोन दिवसाचं खाणं चलते म्हटलं बाबासाहेबाच्या मुळं. आ, तू काया कोट घातला ना त्या, तो फर्जी कोट आहे, फर्जी डिग्री आहे. खरा शिकून तू डिग्री पाय भेटली असेल तुले, तर तेव्हा त्या बाबासाहेबाला पूजलं असतं लेका. पण नाही. अरे राजकारण करून राहिले ना तुम्ही, करा राजकारण करा, पण बाबासाहेबाच्या विचाराला, त्यांच्या आचाराला घेऊन नाही. गांधीवर करा, नेहरूवर करा, कोणावरही करा, पण बाबासाहेबावर नाही. चिडल्या जान. समजलं काय? समजलं काय? हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर झाला पाहिजे, हा ग्वाल्हेरपर्यंत पोहोचला पाहिजे. अशा हरामखोरांना, छक्के लोकांना, गु खाया लोकांना माझं एकच म्हणणं आहे, अरे किती पुतळे जाळान, कितीही पोस्टर जाळान, काही बेकू शकणार नाही. तुम्हाला वाटत असेल दंगा झाला पाहिजे, शांतता भंग झाली पाहिजे, हा, तर एक काम करा ना, या मैदानात, या मैदानात दुसऱ्यांदाही भीमा कोरेगाव घडणार. या. अरे तुमचे कितीही मुंग्यासारखे सैन्य असेल, आमचे 500च काफी आहे, हे लक्षात ठेवा. मनुवाद्यांनो, सवर्णवाद्यांनो, तुम्हाला काय वाटून राहिलं की तुम्ही बोलून राहिले, करून राहिले, दाखवून राहिले सोशल मीडियावर? अरे आमचे पाचच लोक म्हटलं तुम्हाला काफी आहे. इतिहास वाचला की नाही वाचला? इतिहास वाचून घ्या, तेव्हा समजन तुम्हाला. तुम्ही अजून इतिहास वाचला नाही म्हणून समजून राहिला नाही. जेव्हा इतिहास वाचला ना, तुमच्या गांडीपर्यंत घाम फुटणार. कळलं काय? अरे सवर्णवाद्यांनो, जातीवादी भडव्यांनो, मला दादा खोटं नाही सांगत, एवढा करू काय असं होऊन राहिलं, कारण जो मला माझ्यासमोर तो व्हिडिओ आहे बघितला असेल तुम्ही, तुमच्या अंगात खून खवलत असन, खरंच बाबासाहेबाचं रक्त तुमच्या अंगात असन तर हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे, जास्त करून शेअर झाला पाहिजे, व्हायरल व्हिडिओ झाला पाहिजे, हा महाराष्ट्रात घुमला पाहिजे. माय एकच म्हणणं आहे महाराष्ट्रातल्या जनतेला, भारतातल्या जनतेला, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे. खरीच बाबासाहेबाला मानत असाल तुम्ही, खरीच बाबासाहेबाला मानत असाल तर शेअर व्हिडिओ झाला पाहिजे, कारण ह्याला अवकात दाखवून द्यायची आपल्याला की नाही, आम्ही सगळे एकजूट आहोत. अशा लोकांना एकजूट दाखवून दाखवायची, एकजुटी दाखवायची आपली. कारण अनिल मिश्रासारख्या भोंगळे लोकांना चड्डी सोडून तिथंच काय बेरं लावून तिच्या ढुंगण लाल करायचं आपल्याला. अनिल मिश्रा, तुझे दिवस कमी आले आहेत, जनता तुझ्यावर टपलेली आहे आणि त्याचे चोंगे तुझे जांगे, तुझे चोंगे तुझे जांगे हे फोटो जाळून राहिले, पुतळे जाळून राहिले. काही उपडू शकत ना तुम्ही, काही नाही. तुम्ही माचीसची तिली आहात, समजलं का? तुम्ही माचीसची तिली आहात, दुसरं काहीच नाही. तो बाबासाहेब सूर्य आहे, सूर्याच्या पर्यंत जायच्या अगोदर जळून जाण रे. हा जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे. अनिल मिश्रा एका मायचा दूध पेला असन तर ये मैदानी, चॅलेंज दे. हा व्हिडिओ काढून साबित काय करता? लय तीर मारले का तुम्ही? छक्के आहे हो तुम्ही, छक्के आहे, दुसरं काहीच नाही. तुम्ही छक्के आहे, तुम्ही नामर्द आहेस, तुम्ही नामर्दाच्या औलाद आहे, तुम्ही दहा बापाचे आहात, म्हणून तुम्ही असे कांड करून राहिले. आणि पोलीस प्रशासन तरी चुप्प आहे का? विकलं गेलेलं आहे का पोलीस प्रशासन? मलाही समजून राहिलं नाही. यांच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे, हे माझं मत आहे. यांच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. पोलीस प्रशासनाला माझं एकच म्हणणं आहे की याच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. याचा तुम्ही तपास काढा, कारण ग्वाल्हेरमध्ये काय चालू आहे. ग्वाल्हेरचा व्हिडिओ आहे दादा, हा ग्वाल्हेरचा व्हिडिओ होय. जेव्हा माझ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला तेव्हा मी कालच व्हिडिओ बनवणार होतो, पण मला म्हटलं की नाही, आपण उद्याला बनवू. आणि सांगायचं एकच आहे की ह्या ग्वाल्हेरपर्यंत पोहोचला पाहिजे, पुरा भारतात पोहोचला पाहिजे की ह्या गांडू अनिल मिश्राला, छक्क्या अनिल मिश्राला सांगायचं एवढंच आहे की बेटा, तुझे दिवस कमी आले आहे, आता तू परमेश्वरापाशी जायचं, तुला लवकर जायचं आहे. तू स्वतःला मौत मागून राहिला असशील तर बिंदास मौत माग, शांतता भंग करू नकोस, जातीवादी करू नकोस, मनुवादी, समजलं काय? गु खाया. आणि ते चोंगे फोटो जाळून, पुतळे जाळून साबित करण्याचा प्रयत्न करू नका तुम्ही मर्दा म्हणून. तुम्ही मर्द नाही, तुम्ही नामर्द आहात. नामर्द लोकच असे करत असतात. मर्द लोक पटांगणात येऊन दोन हात करत असतात, त्याला मर्द म्हटल्या जाते. तुम्ही नामर्दचे औलाद आहात. तुमच्या सात काय येणाऱ्या 10 पिढ्या म्हटलं बाल बाका करू शकणार बाबासाहेबाच्या पुतळ्याचा, त्यांच्या केसाला धक्का लावू शकणार नाही. तुमचा जिजाजी आहे बाबासाहेब, तुमचा जवाई आहे, तुमचा बाप आहे, याचं ध्यान राखा. इज्जतीनं राहा, इज्जतीनं खा. त्या बाबासाहेबाच्यामुळे खाऊन राहिले, तुमचे पोटं भरून राहिले, नाही तर भिका मागा लागल्या असत्या तुम्हाला. कळलं काय? भिका मागा लागल्या असत्या. माझं एक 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 लोकाला, माझं त्या मनुवाद्यांना आणि मिश्राच्या भडव्यांना माझं एकच म्हणणं आहे, पंगा नाही नंगा करून टाकन. समजलं काय? जास्त करून त्या अनिल मिश्राला आणि त्याचे नंगे लोक, जे चोयण्या जांगे आहे, त्याचे चड्डी फाटलेले लोक, त्यांना माझं एकच म्हणणं आहे, बघा जांग्या हो, माजू नका. बाबासाहेबाच्या लेकर अजून जिवंत आहे, बाबासाहेब अजून जिवंत आहे संविधानाच्या रूपात. तुम्हाला काय वाटते? तुमचा जवाई आहे बाबासाहेब, तुमचा बाप आहे, या जगाचा बाप आहे, आधुनिक जगाचा, भारताचा बाप आहे बाबासाहेब आंबेडकर. तुम्ही किती किती बदलवण्याचा प्रयत्न केला असाल, अंगाडी नापास, तर लोक आहे हो, अगोदर आपल्या गिरबानमध्ये झाका, तुम्ही काय काय कांड केले, समजलं काय? माझं एकच म्हणणं आहे, बाबासाहेबाचा पुतळा दिसला आता जायताना का तुम्हाला तिथं उभं पेटवल्या जाईल. कळलं का अनिल मिश्रा? त्या जांग्याले सांगून दे, अरे ऑन रेकॉर्डमध्ये ये ना, चेहरे दाखवून ये ना, काम कांड करा ना. काहून गांड फाटते काय? आ, गांड फाटते काय? आ, हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे जास्तीत जास्त करून, कारण हा व्हिडिओ शेअर झालाच पाहिजे. खरंच बाबासाहेबाला मानणारे असाल तुम्ही तर जास्तीत शेअर झाला पाहिजे. जय भीम, नमो बुद्धाय.